कांद्यावर अन्यायकारकरित्या सरकारनं निर्यातमध्ये लावलेल्या यामुळं केवळ शेतकऱ्याचंच नव्हे तर सर्वसामान्य असंघटित मजुरांचंसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे जवळपास तीस लाख लोकांचा रोजगार जे बंदरावरून कांद्याची निर्यात होत होती ते पॅकिंग करणारे असतील हमाल असतील क्लिर असतील ड्राय ड्रायवर असतील या सगळ्यांचा हिशेब केला तर तीस लाख लोकांचा रोजगार गेला आणि शेतकऱ्याचं जवळपास चौदाशे कोटी रुपयाचं नुकसान झालं हा निर्णय कशासाठी सरकारनं घेतला कुणासाठी घेतला या प्रश्नाचं उत्तर सरकारला द्यावं लागेल तीच अवस्था दुष्काळ जाहीर केली महाराष्ट्र सरकारनं परंतु कर्जाचा पुनर्गठनाचे आदेश नाहीत त्याचबरोबर पीक विमा कंपन्याला अग्रिम रक्कम देण्याचा आदेश नाहीत खरं तर दुष्काळ जाहीर केला म्हटल्यानंतर सगळी संरक्षित रक्कम द्यायचा आदेश द्यायला पाहिजे होता विमा कंपन्या शेतकऱ्याला दारात उभा करायला तयार नाही आणि मग या सरकारच्या या सगळ्या धोरणामुळं एवढंच नव्हे तर पाम तेलाच्या आयातीवरचा कर पाच टक्क्यांना कमी केल्यामुळं सोयाबीनचे भाव धडाधड दढ़ कोसळले चोवीस वर्षापूर्वी जो सोयाबीनचा भाव होता तो आता त्या लेवलला आला पण चोवीस वर्षापूर्वी एक डे दे, पीची गुणी साडेतीनशे रुपयाला येत होती जी आज सोळाशे रुपयाला घ्यावी लागते उत्पादन खर्च प्रचंड वाढला पण वीस पंचवीस वर्षापूर्वीचा भाव आज सोयाबीनला मिळायला लागला कापूस कारण नसताना आयात केला म्हणून कापसाचे भाव पडले त्या सगळ्याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या गेल्या सहा महिन्यामध्ये अडीच टक्क्यांनी वाढलेल्या आहेत याला जबाबदार सरकार आहे आणि म्हणून गेल्या दहा वर्षामध्ये बड्या उद्योगपतींची कर्ज अकरा लाख कोटी रुपयाची राईट अप केली आणि ज्या शेतकऱ्यांच्या बद्दल सातत्यानं नाक मोरडलं जातं त्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारनं आतापर्यंत जी दोन वेळा कर्जमाफी केली त्याची बेरीज एक लाख कोटीच्या वर जात नाही शेतीवर अवलंबून असणाऱ्यांची संख्या पासष्ट टक्के आहे आणि त्या उद्योगपतींची संख्या एक टक्कासुद्धा सुद्धा नाही म्हणजे एक टक्के एक टक्का लोकांच्यासाठी दहा वर्षात अकरा लाख कोटी रुपये आत्तापर्यंत पंचवीस लाख कोटी रुपये कर्ज माफ होतात आणि शेतकऱ्यांना मात्र वाऱ्यावर सोडलं जातं म्हणून शेतकऱ्याचा सात बारा कोरा करणं ही सरकारची ज नैतिक जबाबदारी आहे अडीच टक्क्यानं ज्या आत्महत्या वाढलेल्या आहेत त्या आत्महत्यांमुळं त्या शेतकऱ्यांचं रक्त हे सरकारच्या हाताला लागलेलं ला आहे आणि म्हणून सरकारनं त्याचं प्राश्चित्त म्हणून शेतकऱ्यांचा सात कोरा करावा त्या मागण्या घेऊन आज आम्ही इथं आंदोलन केलं आम्ही प्रयत्न करत राहतो शेतकऱ्यांच्याकडून जेवढा प्रतिसाद मिळाला पाहिजे तेवढा मिळत नाही शेतकरी वेगवेगळ्या पिकामध्ये वेगवेगळ्या धर्मामध्ये वेगवेगळ्या जातीमध्ये विभागला गेलेला आहे आणि कुठली आपूची गोळी कधी द्यायचं हे राज्यकर्त्यांना चांगलं माहीत आहे पण म्हणूनही आम्ही काही चिकाटी सोडलेली नाही आम्ही आमचा मुद्दा घेऊन आम्ही लढत राहणार साहेब एक बघितलं लोकसभेचं रणसिंग सरकार फक्त माहितीचे मेळावे राज्यभर होत आहेत जे मत मागायला येतील कुठल्याही या गाडीचे असत त्यांना पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तुम्ही काय केलं आणि काय करणार आहात याचा जाब शेतकऱ्यांनी विचारावा आणि मग कुणाला मत, मत द्यायचं ते ठरवावं एवढाच मी सल्ला शेतकऱ्यांना देईल साहेब आरक्षणाचा विषय साहेब आरक्षणाचा विषय तांबा पत्र काय ऐकून वाटतं आपल्याला काय सल्ला द्याल प्रशासन हे कमी प्रश्न हाताळण्यास कमी पडतं किंवा आरक्षणाबाबत आपली नेमकी भूमिका काय स्वाभिमानी शेतकरी संघटना वर्षान वर्षानुवर्ष सरकारच्या धोरणामुळे शेती तोट्यामध्ये सरकारनं तो प्रश्न मिटवला पाहिजे अशी भूमिका आताच नाही गेल्या अनेक वर्षापासूनची आमची भूमिका उद्या आपला जालनाजवळ आहे आपली काही भेट म्हणून सोबत आहे किंवा चर्चा या परिसरात ते असतील तर भेटायचा प्रयत्न करेन सर मला एक सांगा दूध आमचा त्यांच्या आंदोलनाला नेहमीच पाठिंबा राहिलेला आहे दूध दरवाढी संदर्भात पाच रुपयाचं अनुदान राज्य शासनानं जाहीर केलं मात्र ते त्या, अनुदान जर पाहिलं त्या ज्या पुरेशा आहे तेवढं शेतकऱ्यांना अनुदान पुरेसं नाही आहे त्या अनुदान आपण समाधानी किंवा आपण याच्याकडे काही मागणी केलेली आहे का दुधाच्या जे पाच रुपया तर एक तर अजून त्याच्यामध्ये वाढ करण्याची आवश्यकता आहे आणि राज्य सरकारचं जे अनिमल हजबंडरी डिपार्टमेंट आहे ते अजूनही शेतकऱ्यांच्या नोंदी करताना किंवा त्याला टॅग मारताना दिसत नाहीत त्याच्यामध्ये टाळाटाळ करतात अशी माझ्याकडे तक्रारी आल्या आहेत सरकारनं त्यांचे कान धरून त्यांना त्यांचं काम करायला सांगावं पण पहिल्या टप्प्यामध्ये सरकारनं थेट शेतकऱ्यांना अनुदान देण्याचं जे भूमिका घेतलं आहे ते स्वागतारी आहे आम्ही त्याचं स्वागत करतो सर, सर स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे कुठल्या समविचारी पक्षाशी आपली बोलणी चालू हो आहे किंवा आज सोबत कुणाला घ्यायची सध्या मी मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर दौरा करतोय आणि त्यामुळं राजकीय विषय सध्या तरी काही डोक्यात नाही आहे पण सध्या तरी स्वाभिमानीची भूमिका कुणावर चर्चा केलेली नाही काही नाही आम्ही जे जनमत आहे ते जनमत मतपेटीमध्ये उतरावं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर यासाठी प्रयत्न चालू आहे शक्य असेल त्या ठिकाणी असं जनमत आजमावण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे लोकसभेच्या किमान सहा जागावर तरी आम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे नाही सध्या तरी काय आम्ही काही विचार केलेला नाही कोणाचा